पूजा करत असतो, सुंदरशी आरती करत असतो, घरामध्ये पूजा आरती करत असतो. मला तर काही माता भगिनी त्या दिवशी विचारायला आल्या, मला गुरुचरित्र पारायण मला करायचे, काय करू, आपल्या इकडे जागा तर नाही, आपल्याकडे करत नाही, आम्हाला करायचे. म्हणलं ताई साहेब तुम्ही या ठिकाणी श्रीफळ ठेवा, संकल्प करा, माझं मनोरथ देवा तू पूर्ण करून घे, माझं या ठिकाणी असणारं पारायण तू पूर्ण कर. घरी काही लोकांनी पारायण चालू केले. आपल्या इकडं 31 तारखेच्या भव्य आणि दिव्य कार्यक्रमामध्ये आपणही स्वामी महाराजांचा प्रगट दिनानिमित्त सुंदरशा स्वामी चरित्र पारायण या ठिकाणी ठेवलेले आहे. ते पारायण आहे 28, 29 आणि 30 तारखेला कामगारांच्या अगदी सुखसोयीसाठी संध्याकाळी 7:30 ते 9 या वेळेत आपण या ठिकाणी सुंदरसं पारायण करणार आहोत. हा विषय आहे, मंडपाला वरून झाकण टाकलेली नाही, आवाज सुंदर लागावी, सुंदर बसता यावं, वाचन चांगले यावं, लाईटिंगची वगैरे सुंदर व्यवस्था सगळी केलेली आहे या ठिकाणी. या वर्षी जनरेटरची व्यवस्था करायची या ठिकाणी आम्ही तयारी ठेवलेली आहे. सुंदर या ठिकाणी वाचन होईल, सुंदर महिला बसतील या ठिकाणी वाचन करतील. गेल्या वर्षी भरपूर पारायण सुंदरपैकी पार पडलं. त्या व्यासपीठ चालक आमचे मामा पण होते, मला वाटतं ताई तुम्ही पण बसले होते ना, मला वाटतं वर्षा ताई पण या ठिकाणी बसल्या होत्या पाहायच्यासाठी. आताही विनंती, त्या मातेला वाटतं का आपणही व्यासपीठावर बसावं, ताई तर बसणार आहे, असं वाटतंय का आपणही व्यासपीठ चालवावं सुंदरसं, ते त्यांना विनंती, त्या माता भगिनी त्यांनी चालवावं, त्यांचे गुरुजी म्हणून किंवा त्यांच्या मागे पाठीमागून मामा हे सगळं कार्य पूर्ण करून घेतील. बरोबर का पुरे कमी होते. जर कमी असेल आपला एक मंत्र आहे, एक मंत्र आम्ही जोडलेला आहे, कोणतं? जिथं कमी तिथं हो, काहीच काळजी नाही. तिथं व्यासपीठ चालत दुसरं कोणी असलं का मामा आम्ही कोणा कोणतरी बसलेलो आहे, पक्का जाऊ मामा नसले का मी आहेचे, मी नसले तर मामा यायचे, नाही ते महाराज यायचे, बरोबर आहे. इथं बोलायला पण बघा आई आहे, मामा बोलतात, कोण ना कोणतरी व्यासपीठ सतत चालू असतं, खालचं तुमचं व्यासपीठ आहे. 31 तारखेच्या भव्य दिव्य भंडाऱ्यामध्ये हे पारायण आपण करणारच आहोत. पण दिवसभराचे कार्यक्रम या बोर्डावर लिहिले. विनंती आहे सगळ्यांना, मी काय वाचून दाखवत नाही, तुमच्या सगळ्यांच्या जवळ मोबाईल आहे, एक एक फोटो टाका. सकाळचे कार्यक्रम काय असतील, सकाळी अभिषेक आहे, अभिषेक पूजा आहे, दुसऱ्या वेळेला परत लोकांचे दर्शन वगैरे, आरती पूजा आहे, हे सगळे कार्यक्रम या ठिकाणी लिहिले. सगळ्यांनी त्याचे फोटो मारा आणि काय काय कार्यक्रम दिवसभर कार्यक्रम आहे. 4 वाजता मात्र भव्य आणि दिव्य मिरवणूक आहे. त्या मिरवणुकीमध्ये तुम्हाला आम्हाला कलशधारी महिला म्हणून या ठिकाणी यायची, डोक्यावर कलश घ्यायचा आहे, त्याच्यावर सुंदरसा एक नारळ घ्यायचा आहे आणि आपल्याला प्रदक्षिणेसाठी जायचे. जात असताना हरिपाठ होणार आहे. आपल्या स्वामींना बनवलेली सुंदरशी पालखी, हलकीशी पालखी, सुंदर पालखी आपण घेऊन जाणार आहोत, फुगड्या खेळणार आहोत, खो खो खेळणार आहोत आणि नंतर 6:30 इथं येऊन सुंदर पाहुण्यांचा सत्कार होईल किंवा मामांचं थोडं. आता या ठिकाणी भारुडाला रंग दिलेला नाही, पण भारूड रूपी असणाऱ्या ज्या गवळणी वगैरे असतील त्या मामा या ठिकाणी म्हणून दाखवतील. एका मला वाटतं पाचरे नावाच्या एका भारूड करणाऱ्या भाविकांचा फोन आला होता, आम्हाला भारूड द्या, पण आपल्याकडे जागा पक्की कमी, पब्लिक असते भरपूर. 6000 लोकांचा भंडारा आपण लावला यावेळेला, 6000 लोक. हे लोक हे पाहिले का म्हणजे तेवढ्या जागा 6000 लोक काय माहिती स्वामी कुठं बसवणार आहे. पण 6000 लोकांचा भंडारा लागलेला आहे. पहिला आठवडा म्हणजे आजपासून 21 दिवस झाले, त्यावेळेला सहज पुकारलं होतं आपल्याला भंडारा या ठिकाणी करायचा आहे. 3च दिवसामध्ये जवळजवळ 70% भंडाऱ्यांची रक्कम आली, 70% भंडाऱ्यांनी नोंद केली लोकांनी, आम्हाला हे द्यायचे ते द्यायचे, कोणी साखर दिली कोणी तेल दिलं, सगळे पदार्थ या ठिकाणी झाले देऊन. आतापर्यंत भंडाऱ्यांनी 10,000 लोक जरी आले तरी आपल्याला जेवायला घालायची तयारी आहे. एवढा भव्य आणि दिव्य भंडारा कापून निघाले असं वाटतं. माझ्या स्वप्नात पण येत नव्हतं एवढा मोठा भव्य दिव्य भंडारा या छोट्याशा आपल्या स्वामी मठामध्ये लागेल. पण स्वामी करील ते काय नोहे महाराज परिपाये बीज शुद्धांगी हा भंडारा लावला. काका तर या मंदिराचे म्हणून आलं काका आहे तिथं त्यांना एवढा आनंद झालाय, त्यांनी त्या दिवशी झालर आणून लावले. आजही मला वाटतं खरेदीला पुण्याला असतील, गेलेले असतील. त्यांना ते म्हणतात महाराज 10,000 तुम्ही म्हणता, 11,000 12,000 आले, पुढला सगळा कार्यक्रम मी एकटा वाढायला तयार आहे, तुम्ही काळजीच करू नका. त्यात अजून दुसरी म्हणजे दुधात साखर म्हणजे पंचामृत तयार करायची. आडले गावामध्ये आपल्याला जवळजवळ 3 एकर जागा त्या गावकऱ्यांनी आपल्याला दिलेली, अगदी थोड्या पैशामध्ये दिलेली. त्या ठिकाणी पोकी अक्कलकोट बनवण्याची तयारी त्या ठिकाणी चालू आहे, सपाटीकरण झाली आहे. पाडव्याच्या मुहूर्तावर तिथं नारळ फोडला जाणार आहे. सोमवारच्या दिवशी त्या ठिकाणी असणाऱ्या दहीभाताचं भोजन असणाऱ्या जीवजंतूसाठी तिथं टाकण्यात येणार आहे. म्हणजे त्या जागेची थोडी शांती होईल. हेही कार्यक्रम त्या 2 दिवसात होणार आहे. भाविकांना विनंती, भाविकांनो हा सगळा भंडारा तुमच्या आशीर्वादाने चालणार आहे.